Beautiful Nest मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही आपल्याकरिता जमीन मोजणी संदर्भात अतिशय महत्त्वाचा असा विषय घेऊन आलो आहोत. जमिनीची मोजणी ही मालकी हक्कासाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे. आपल्या कोकणात वडिलोपार्जित जमिनी जास्त असल्यामुळे त्यांच्या मोजणीत फारशी पारदर्शकता आढळत नाही. त्या करिता आम्ही आपल्या सर्वांसाठी जमिनींची खाजगी मोजणी घेऊन आलो आहोत. आमच्या तर्फे जमीन मोजणी सर्व्हे, प्लेन टेबल सर्व्हे, डी जी पी एस सर्व्हे, प्लॉटिंग सर्व्हे, कंटूर सर्व्हे, टोटल स्टेशन सर्व्हे अशा विभिन्न प्रकारांनी जमिनींची मोजणी केली जाते, तेही अगदी माफक दरात. कोकणामध्ये रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोजणी केली जाईल. त्वरा करा, आपला सात बारा पक्का करा, तसेच आपल्या जमिनीचे क्षेत्र मोजून मापून खात्री करा. अधिक माहितीसाठी कृपया श्री जितेंद्र चव्हाण यांना नऊ सहा नऊ नऊ एक सहा तीन चार नऊ नऊ या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद.